Mira Bhayandar Vasai Virar पोलिसांनी बारा हजार करोडांचं ड्रग्ज जे आहे जप्त केलेलं. हो, मी पुन्हा एकदा सांगतो, बारा हजार करोड. अ, मीरा भाईंदर पोलिसांच्या इतिहासातली किंवा महाराष्ट्र पोलिसांच्या इतिहासातली पहिली मोठी कारवाई असणार आहे. घटना घडली कशी? एक महिन्यापूर्वी एका विदेशी महिलेला जे आहे की पंचवीस लाखांच्या ड्रग्ज सहित अ, अटक करण्यात आलं होतं आणि त्याचा सखोल तपास सुरू असताना अ, पोलीस ह्या ड्रग्सच्या फॅक्टरीपर्यंत पोहोचले. आज याबाबतची माहिती जी आहे आयुक्तांनी दिली, मीरा भाईंदर व- वसई विरार पोलिसांचे आयुक्त नितेश कौशिक यांनी, आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र हे ड्रग्ज मुक्त करायचं आहे, हे शासनाचं धोरण आहे आणि त्या धर्तीवर नुसतं ड्रग्ज पकडून चालणार नाही, तर ड्रग्सची फॅक्टरी पकडली पाहिजे. जेव्हा या महिलेला त्यांनी अटक केलं, त्यामुळे तिच्या माध्यमातून हे थेट तेलंगणाला पोहोचले आणि तेलंगणाला ड्रग्सची फॅक्टरी जी आहे त्यातून अ, ती हस्तगत केली आणि त्यातून बारा हजार चारशे करोडचं जे आहे ड्रग्स पकडलं. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर कच्चा माल असेल, काही ड्रग्ज बनवण्याचे साहित्य असेल किंवा ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारं लिक्विड असेल, ते देखील हस्तगत केलेलं आहे. पोलिसांचं म्हणणं असं आहे की जर ड्रग्सची फॅक्टरीज बंद झाली तर ड्रग्ज बाजारात येणार कुठून? अ, पोलिसांच्या या क- क- कारवाईचं कौतुक म्हणावं लागेल, कारण एक महिन्यापासून पोलीस याच्या मार्गावर होते. पोलिसांनी व्यवस्थित सापळा रचला, कारण एका राज्यात जाऊन दुसऱ्या राज्यात जाऊन अशा प्रकारे सापळा रचून अ, कारवाई करणं हे फार मोठं चॅलेंजिंग असतं. आणि या संपूर्ण प्रकरणात तब्बल तेरा लोकांना अरेस्ट केलेले आहे आणि याचा मालक जो आहे अ, त्याला देखील अरेस्ट केलेला आहे आणि जो मुख्य आरोपी आहे तो बीएससी इंजिनियर आहे.